राम राम मंडळी, गेल्या आठवड्याभरापासून आपल्या व्हिडिओवर खूप साऱ्या कमेंट येत होत्या की सर्जाची अपडेट द्या, sarja मैदानात का दिसेना झालाय ते बी सांगा. पण त्या प्रश्नाचं उत्तर आपल्याकडे नव्हतं, आपण अनुत्तरित होतो. पण खऱ्या अर्थानं काल जेव्हा सर्जाचा व्हिडिओ पडायला लागले त्यानंतर खूप सारे अजून नवीन प्रश्न उपस्थित झाले आणि खूप सारे संभ्रम तयार व्हायला लागले. आणि आज जेव्हा nisargachi naal या चॅनलवर व्हिडिओ पडला त्यानंतर ते सगळे प्रश्न, ते सगळे संभ्रम दूर झाले असं म्हणलं तरी मी वावगं ठरणार नाही. त्यासाठी सगळ्यात पहिल्यांदा मनापासून धन्यवाद nisargachi naal या चॅनलवाल्यांचा आणि मनापासून धन्यवाद अखिल भारतीय बैलगाडा संघटनेचे सगळे पदाधिकारी होते त्या सगळ्यांचे की ज्यांनी हा प्रश्न, जे हे संभ्रम होते ते सगळे दूर केले. खऱ्या अर्थानं ज्यांनाही सर्जाच्या बद्दलची अपडेट जाणून घ्यायची त्यांनी आवर्जून जाऊन nisargachi naal या चॅनलवरचा सकाळचा व्हिडिओ बघावा. तुमचे सगळे प्रश्न, सगळे संभ्रम दूर होतील आणि मोठ्या मनानं आपण ते सगळ्यांनी ॲक्सेप्टसुद्धा करायचे, कारण जे सत्य आहे ते सत्य आहे, ते सगळं मांडलं गेलेलं आहे तिथं. आपण इथं सांगण्यापेक्षा तुम्ही जाऊन तिथं ते विश्लेषण बघायचे. अखिल भारतीय बैलगाडा संघटनेचे जे सचिव आहेत विलास पैलवान यांनी सुद्धा खूप सुंदररित्या ह्या सर्जाबद्दलची अपडेटसुद्धा दिलेली आहे. त्यानंतर त्यांच्या मनातलं खूप सारं त्यांनी जे प्रश्न उपस्थित आहेत की या म्हणजे जे निकाल देण्याबद्दल असतील, सगळे असतील, ते सगळे तिथं त्यांनी मांडलेले आहे. ते आवर्जून जाऊन तिथं तो व्हिडिओ बघावा असं माझं एक वैयक्तिक मत आहे मित्रांनो. इथून पुढं त्या व्हिडिओनंतर कळालं की इथून पुढं sarja हा बैल फक्त आणि फक्त अंकुरण रणजित निंबाळकर या नावाने धावणार आहे. खरंच आपल्याला मैदानात sarja धावताना दिसणार आहे हे सगळ्यात महत्त्वाचं एक आनंदाची गोष्ट आहे, कारण sarja मैदानात धावतोय म्हणजे रणजित सरांचं नाव अजरामर राहतंय, एवढीच एक मनापासून आपली एक आशा असती. त्यामुळे नक्कीच येणाऱ्या पुढच्याच मैदानामध्ये म्हणजे 26 तारखेच्या चोराड्याच्या मैदानामध्ये आपल्या सगळ्यांना sarja दिसणार आहे, कन्फर्म झालेलं आहे. आणि त्याचा पैरासुद्धा त्यांनी त्या व्हिडिओमध्ये सांगितलेला आहे. sarja आपल्याला दिसणार आहे वाईकरांचाच लाडू, जो म्हणजे आता नुकतंच एक विक्रमी खरेदी झाली होती लाडूची वाईमध्ये, त्या वाईकरांच्या लाडूसोबत सर्जाचा पायरा फिक्स झालेला आहे. म्हणजे sarja आणि लाडू या चोराड्याच्या मैदानामध्ये 26 तारखेच्या ओपनच्या मैदानामध्ये 101% आपल्याला पळताना एकत्र दिसणार आहेत. खऱ्या अर्थानं लाडूसुद्धा मागच्या 2-4 मैदानामध्ये चांगल्या प्रकारे गुलालात होता आणि sarja पण चांगल्या प्रकारे पळतोच पळतो, त्यामुळे नक्कीच लाडू आणि sarja चांगल्या प्रकारे कामगिरी करतील यात काय वाद नाही मित्रांनो. फक्त मनापासून एवढंच वाटतं की सर्जाचं नाव अजरामर राहावं, ranjit nimbalkar sir सरांचं नाव अजरामर राहावं आणि तेवढंच नाव चर्चेत राहावं vitthal nana यांचं सुद्धा, कारण vitthal nana असेल, ranjit nimbalkar sir असेल, sarja असेल, हे सगळे आपल्या काळजाचा तुकडा आहेत किंवा विषय काळजाचा आहे असं म्हटलं तरी बी वावगं ठरणार नाही. त्यामुळे नक्कीच आपण ज्याही गोष्टी असतील त्या पॉझिटिव्हली घेतल्या पाहिजेत आणि खऱ्या अर्थानं तो व्हिडिओ बघितल्यानंतर तुम्हाला नक्कीच पॉझिटिव्ह थिंकिंग करायला विलास पैलवानांचं जे स्पीच आहे ना त्यानंतर तुम्हाला ते भाग पाडेल. नक्कीच पॉझिटिव्ह विचारच करायला पाहिजेत आणि कोणीही जे सोशल मीडियावर इतरही प्रकारे व्हिडिओ टाकत असतील त्यांनी सुद्धा असे टाकले नाही पाहिजेत खऱ्या अर्थानं, की सगळे व्हिडिओ पॉझिटिव्हच असावेत, कारण हे बैलगाडा क्षेत्र आहे, इथं काहीही होऊ शकतं आणि काहीही घडू शकतं. असे कमी जास्त चढउतार येतच राहतात, त्या सगळ्यांना आपण एक म्हणजे व्यवस्थित सारख्या नजरेनं बघितलं पाहिजे आणि प्रत्येक परिस्थितीला आपण सामोरं गेलं पाहिजे खऱ्या अर्थानं. नक्कीच इथून पुढं सर्जाची जी घोडदौड आहे ही अशीच चालत राहावी आणि तशीच चालत राहावी vitthal nanaची सुद्धा घोडदौड असं मनापासून वाटतं. आणि नक्कीच पुढच्या येणाऱ्या मैदानामध्ये म्हणजे चोराड्याच्या मैदानामध्ये sarja आणि लाडू चांगल्या प्रकारे कामगिरी करतील असं मला सुद्धा वाटतंय. नक्कीच तुमचं मत नक्कीच सांगा, पण कमेंट ह्या फक्त आणि फक्त चांगल्याच असाव्या आणि पॉझिटिव्हच असाव्या असं माझं सुद्धा एक हात जोडून तुम्हाला सगळ्यांना विनंती आहे. राम राम.